जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज एका अशा नेत्याची माहिती आपल्यापुढे सादर करणार आहे की ज्याने आपलं सारं आयुष्य जनतेसाठी, लोकांच्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकरी आणि मजुरासाठी अर्पण केलं. या महाराष्ट्राचे जे दोन वेळा मुख्यमंत्री झाले, एक वेळा राज्यपाल झाले, वेगवेगळ्या पदावरती ज्यांनी खूप अत्युच्च पदावर काम केलं, परंतु ज्याची नाळ ही एक सामान्य माणसाशी जोडली गेली, त्यांचं चरित्र म्हणजे सहकार महर्षी वसंतदादा पाटील, माजी मुख्यमंत्री कैलासवासी यांच्या जीवनचरित्राचा आढावा घेण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. वसंतदादा पाटील यांचे पूर्ण नाव वसंतराव बंडूजी पाटील. यांचा जन्म कोल्हापूरमध्ये झाला. तेरा नोव्हेंबर एकोणीसशे सतरा साली त्यांचा जन्म झाला आणि मृत्यू एक मार्च एकोणीसशे एकोणनव्वद साली झाला. आपल्या या काळामध्ये त्यांनी संपूर्ण आयुष्य देशासाठी, कारण त्यावेळेला देश स्वतंत्र झालेला नव्हता आणि त्या काळामध्ये त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आणि संपूर्ण आयुष्य देश स्वतंत्र होण्यापूर्वी देशभक्त म्हणून या देशासाठी अर्पण केलं आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर राज्यकर्ता म्हणून सामान्य लोकांचा राज्यकर्ता कसा असावा त्याचं उदाहरण म्हणजे वसंतदादा पाटील. आपल्या देशामध्ये अशी काही माणसं होऊन गेली की ज्यांचं चरित्र आणि चारित्र्य हे युगे युगायुगापर्यंत चालत राहील. त्यात म्हणजे माजी पंतप्रधान चरणसिंह, माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे प्रथम स्वतंत्र महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब, गुलझारीलाल नंदा, भारताचे माजी पंतप्रधान शास्त्रीजी आणि वसंतराव नाईक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विलासराव देशमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, अशी काही नावं डोळ्यापुढे येतात की ज्यांनी सगळं आयुष्य आपलं सर्वसामान्यांच्यासाठी राज्य करताना घालवलं आणि स्वतःचा स्वार्थ न पाहता माझी प्रजा या महाराष्ट्राचा कसा विकास होईल, लोक कसे सुखी होतील आणि लोकांचा विकास कसा होईल याकडे ज्यांनी लक्ष दिलं आणि त्यातूनच या महाराष्ट्राची जडणघडण झाली आणि त्याचमुळे अशा या महान राज्यकर्त्यामध्ये वसंतदादा पाटील यांचं नाव येतं. अर्थात स्वातंत्र्य आंदोलनात म्हणजे महात्मा गांधींनी ज्या चळवळी सुरू केल्या त्या आंदोलनामध्ये वसंतदादांनी भाग घेतला. सांगली परिसरामध्ये काँग्रेसच्या काँग्रेसची बांधणी केली.
संघटन केलं. जास्तीत जास्त लोक काँग्रेसमध्ये कसे समाविष्ट होतील आणि त्याचबरोबर ती काँग्रेस त्यावेळेला ब्रिटिश सरकारशी लढत होती, तेव्हा अशा प्रकारे लोकांना एकत्र करून सांगली परिसरामध्ये काँग्रेस पक्षाची त्यांनी त्यावेळेला बांधणी केली. सन एकोणीसशे चाळीस वैयक्तिक सत्याग्रहात त्यांनी भाग घेतला आणि हा भाग घेतल्यामुळे इंग्रज सरकारने त्यांना कारावासाची शिक्षा दिली. सन एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अनेक चलेजावची चळवळ उभी राहिली आणि त्याच वेळेला एक क्रांतिकारकांची चळवळ सुरू झाली, ती म्हणजे वसंतदादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, स्वामी रामानंद भारती हे लोक तरुण होते त्यावेळेला, ते भूमिगत झाले. महात्मा गांधींचं कार्य शांततेने चाललं होतं, यांनी भूमिगत होऊन क्रांतिकारकाचं जाळं, चळवळीचं जाळं विणायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ते भूमिगत झाले. आणि या लोकांना पकडून देण्यासाठी दहा हजार रुपयाचं बक्षीस त्या काळामध्ये इंग्रज सरकारने लावलं. त्यात वसंतदादा पाटील हे होते. अर्थात वसंतदादा पाटील आणि त्यांचे काही सहकारी पकडले गेले आणि त्यांनी सांगलीच्या जेलमध्ये त्यांना बंद केलं. अर्थात सांगलीच्या जेलमध्ये बंद केल्यानंतर आपण आता इथं किती दिवस राहणार, किती दिवस आपण इथं असेच बसून राहणार, आपल्याला देशकार्य करायचे आहे, देश स्वतंत्र करायचा आहे, तेव्हा त्यासाठी आपण हा तुरुंग फोडून बाहेर पडलं पाहिजे, पुन्हा भूमिगत झालं पाहिजे, पुन्हा कार्य नेटानं सुरू केलं पाहिजे, इंग्रज सरकारशी लढा दिला पाहिजे. म्हणून चोवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस साली सांगलीचा जेल सोड जेल फोडून वसंतदादा आणि त्यांचे काही सहकारी यांनी पलायन केलं आणि ते पलायन केल्यानंतर इंग्रज पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. दोन्ही बाजूनी गोळीबार सुरू झाला. दादांनी म्हणजे वसंतदादा पाटील यांनी पेरूच्या बागेमध्ये पेरूच्या झाडाच्या आडून इंग्रज सरकारच्या पोलिसांवर गोळीबार सुरू केला. त्यात जसे दादांचे काही लोक पडले, दोन लोक त्यात ठार झाले आणि त्याचबरोबर दादांनी सुद्धा इंग्रज पोलिसांवर गोळीबार करून काही इंग्लिश पोलिसांना याच्यामध्ये मृत्यू आला त्यांच्या गोळीबारामध्ये. त्यात दादांचे दोन सहकारी पडले आणि दादांनाही गोळी लागली आणि दादा जखमी झाले. जखमी झाल्यामुळे तेही पकडले गेले. या सर्वांचा खट या सर्वांना पकडून पुन्हा जेलमध्ये नेलं आणि इंग्रज सरकार इतकं घाबरलं होतं की अशा भयानक कर कैद्यांचा खटला कोर्टामध्ये चालवून उपयोग नाही, म्हणून कोर्टच त्यांनी तुरुंगामध्ये नेलं आणि तिथे खटला चालवून दादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पस्तीस वर्षाची शिक्षा सश्रम कारावासाची दिली गेली. आणि सन पुढे अर्थात ते फार काळ टिकलं नाही. पुढे इंग्रज सरकारने स्वातंत्र्य जाहीर केलं तर एकोणीसशे सेहेचाळीस साली दादांची, वसंतदादा पाटील यांची सुटका झाली. आणि अशा प्रकारे देशासाठी ज्या माणसाने छातीवरती गोळ्या झेलल्या अशा प्रकारचं एक उत्तम चारित्र्य नेता कसा असावा तर वसंतदादा पाटील यांच्यासारखा असावा असं मला का वाटलं? आपण रोज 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 नवनवीन बातम्या ऐकत असतो. त्या बातम्यातून आपल्यापुढे काय चारित्र्य आणि चरित्र उभं राहतं ते रोज लोक माध्यमा पुढे माध्यमाच्या मुळे पाहत असतात. अर्थात ही नैतिकता जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये राज्यकर्ता म्हणून सुरू केली आणि त्यामुळे राज्य कसं असावं की शेतकऱ्याच्या देठाच्या भाजीलाही भाजी भाजीलाही भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा होती. आणि त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राची जडणघडण केली, पायाभरणी केली. स्वराज्यामध्ये आपल्या सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या की कुठलाही सर्वसामान्य माणूस त्याच्यावर अन्याय होता कामा नये. अशा प्रकारचे चारित्र्य संपन्न नेतेसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या देशामध्ये आणि महाराष्ट्रात तयार झाले. त्यापैकी वसंतदादा पाटील होते. अर्थात ते जेव्हा पुढे देश स्वतंत्र झाला, काँग्रेसचं सरकार स्थापन झालं आणि मग दादा मुख्यमंत्री झाले दोन दोन वेळेला आणि एक एकदा ते राजस्थानचे राज्यपाल होते. अर्थात त्यांचं कार्य सुरू झालं. त्यांनी अगोदर एक कार्यकर्ता म्हणून कार्य करायला सुरुवात केलं. सहकाराचं जाळं विणलं. सर्व साखर कारखाने, सूत गिरण्या, तेल गिरण्या, पतसंस्था, सार्वजनिक बँका, गृहनिर्माण संस्था अशा प्रकारच्या अनेक संस्था उभं करण्याचं कार्य वसंतदादा पाटील यांनी केलं की सर्वसामान्यांची सोय व्हावी, याच्यावर सर्वसामान्यांची मालकी असावी. हे साखर कारखाने, दादा साखर सम्राट नव्हते, दादा सहकार सम्राट होते. त्यांनी सहकार सम्राट म्हणून पाया घातला आणि पुढे साखर सम्राट निर्माण झाले. दादांनी सांगलीमध्ये साखर कारखाना सुरू केला सन एकोणीसशे अठ्ठावन्न साली आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळाला. अशा प्रकारचं उत्तम कार्य ते करत होते. संघटन कौशल्य असं होतं त्यांचं की काँग्रेस पक्ष त्यांनी मजबूत केला. केवळ सांगली जिल्ह्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचे कार्यकर्ते आपल्याला दिसून येतात. आणि कोणत्याही वेळेला आणि केव्हाही या माणसाला अतिसामान्य माणूससुद्धा जाऊन भेटू शकायचा अशी ही माणसं होती. म्हणजे विलासराव देशमुख असोत, वसंतदादा पाटील असोत, यशवंतरावजी चव्हाण साहेब असोत, ही माणसं अशी होती की सर्वसामान्य माणसाची इतकी नाळ जोडलेली होती की गरीबातला गरीब माणूससुद्धा त्याच्यावर अन्याय झाला तर तो मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ शकायचा. आणि अशा प्रकारचं चरित्र जपलं त्यांनी, म्हणून ते आज आपल्याला चरित्र करण्याच्या श्रेणीमध्ये बसलेले दिसून येतात. दादा पुढे पक्ष संघटना मजबूत केल्यानंतर काँग्रेस सरकार, काँग्रेसचे सरचिटणीस होते पक्षाचे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षसुद्धा होते. म्हणजे मोठमोठ्या पदावरती सुद्धा त्यांनी काम केलं. अनेक वेळा विधानसभेवर ते निवडून गेले, विधान परिषदेवर निवडून गेले, लोकसभेमध्ये निवडून गेले. पाटभर बंधारे मंत्री म्हणूनही ते वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात होते. पुढे त्यांनी राजीनामा देऊन पुन्हा कार्याला सुरू केली आणि अशा प्रकारे दोन वेळा मुख्यमंत्रीपद आणि राज्यपाल हे स्थान त्यांनी भूषवलं. परंतु कुठल्याही प्रकारचं सत्तास्थानाचं आकर्षण त्यांनी कधीच ठेवलं नाही. त्यांच्या मनाला पटलं नाही तर राजीनामा देऊन ते मोकळे व्हायचे. सरकार अल्पसंख्याक मध्ये आलं तर त्यांनी राजीनामा देऊन ते मोकळे झाले. आणि अशा प्रकारे श्रेष्ठीचं सुद्धा देशामध्ये मजबूत असं काँग्रेसचं त्यावेळेला सरकार होतं, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. परंतु दादा स्वतःहून कधी त्यांना भेटायला गेले नाहीत आणि जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा केंद्रच त्यांना बोलावून घ्यायचं. अशा प्रकारची परिस्थिती त्या काळच्या राजकारणाची होती. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत होता आणि अशा प्रकारचं राज्य त्या काळामध्ये चाललेलं आम्ही आमच्या लहानपणी पाहिलं. तेव्हा अनेक अशा मोठमोठ्या संस्थावरती त्यांनी काम केलं. महाराष्ट्र साखर कारखाना संघ, राष्ट्रीय साखर कारखाना संघाचे अध्यक्ष, साखर निर्यात मंडळ, राज्य सरकारचे बँक त्याचे ते अध्यक्ष होते. आणि महाराष्ट्रात ज्या शिक्षण संस्थेने शिक्षणाचा प्रसार केला ते स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष होते. त्याचबरोबर त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानितही केलेलं होतं. या सगळ्या गोष्टी असल्यानंतर माणसं माणसं उन्म उन्मत्त होतात. राज्यकर्ता उन्मत्त केव्हा होतो? त्याला मोठमोठी पदं मिळाली, संपत्ती मिळाली आणि मग सत्ता आणि संपत्तीच्या जोरावरती ज्या सर्वसामान्य माणसांना माणसाने आपल्याला इथपर्यंत आणून सोडलंय त्यांची कदर न करणारे अनेक राज्यकर्ते आपण देशामध्ये पाहतो. परंतु दादांनी त्याप्रमाणे कधीच केलं नाही. आणि अशा प्रकारचे एक सहृदय नेता, शेतकरी नेता म्हणून त्यांची ख्याती आहे किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी शेतकरी, कष्टकरी लोकांची नेहमीच बाजू घेतली आणि किंबहुना त्यांच्यासाठी आपलं जीवन अर्पण केलं.
एक उदाहरण मला आठवतंय की दादा मुख्यमंत्री झाल्याची बातमी त्यांच्या पद्माळे गावामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये पोहोचली आणि तिथले त्यांचे कार्यकर्ते, अर्थात त्यावेळेला कार्यकर्ते साधे असायचे, त्यांच्याकडे गाड्या कुठल्या काही नसायचे, श्रीमंती नाही आणि काही नाही, अशा प्रकारे सर्वसामान्य जनता मग ते ट्रकमध्ये बसले त्या गावातले कार्यकर्ते आणि निघाले. आणि मध्येच रस्त्यावर हरिवा नावाचा एक शेतकरी दिसला आणि त्या शेतकऱ्यांनी हाक मारली, अरे कुठं चालला रे? तेव्हा त्यातला एक शेतकरी म्हणाला की आम्ही दादा आपला मुख्यमंत्री झालाय तेव्हा दादाला भेटायला चालू. अरे म्हणला मला येऊ द्या येऊ द्या, थांबा थांबा. त्या ट्रकमध्ये हरवा, अंगावर मळलेले कपडे आणि केवळ बंडी, कुठलाही शर्ट वगैरे नाही, अशा प्रकारे ज्याला कोपरी म्हणतात ती घालून तो तसाच त्या ट्रकमध्ये बसला आणि सगळे दादांना भेटायला त्यांच्या मुख्यमंत्री निवासस्थानी गेले. तिथं गेल्यानंतर सगळे बसलेले होते, दादा नव्हते. थोड्याच वेळात आले आणि त्यांनी हरिबाकडं पाहिलं, अरे हरबा हे काय आहे, अंगावर कपडे कसे आणि तो आलाच कसा असा, काय करणार दादा, तुम्ही मुख्यमंत्री झाला हे कळलं आणि राहवलं नाही, शेतात काम करत होतो तसाच म्हटलं जावा आता घरी जाऊन कधी कापडं घालणार आणि कधी मग मी कसा येणार, मग बसलो ट्रकमध्ये आणि आलो. अशा प्रकारे लोकांनी प्रेम केलेली माणसं फार थोडी आहेत, विरळ आहेत. कारण त्या नेत्यांनी सुद्धा त्यांच्यावरती आपल्या पुत्रवत प्रेम केलेलं असतं, म्हणून याची असे लोक प्रेम करत असतात. आणि त्याच वेळेला मग दादांनी काय करावं बघा, राज्यकर्ता किती मोठेपणाचा असावा. दादांनी आपल्या अंगातला शर्ट काढला आणि त्याला दिला आणि सांगितलं, अरे बा हा शर्ट घाल. तो शर्ट घातला त्याने. दादा आत गेले, दुसरा शर्ट घालून बाहेर आले, कार्यकर्त्याशी बोलले. तेव्हा सांगली जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातले लोक दादांच्यावर प्रेम करत असायचे. राज्यकर्ता असा असावा. अर्थात दुसरे एक उदाहरण डोळ्यापुढे येतं की त्यांचा एक मित्र लहानपणचा गावातला, त्या त्यांनी विहीर पाडली आणि विहिरीला चांगलं पाणी लागलं. आता चांगलं इंजिन घ्यायचं तर त्यावेळेला शेतकरी सामान्य असायचे, समाजामध्ये त्यांना व्यवहार नावाची गोष्ट फारशी माहीत नसायची, दुकानदारीशी जास्त संबंध नसायचा. त्यांनी गाठले मुंबई आणि गेला दादांकडं. बा कुठलाही सामान्य माणूस दादांना सहज जाऊन भेटायचा. गेला दादांकडे आणि दादा म्हटले, अरे काय तू आला काय, काय विशेष काय? अरे वसंता, माझ्या हिरीला पाणी लागले आणि पोरगा म्हणला दादाला सांगून एक चांगलं इंजिन घेऊ म्हणून तुझ्याकडे आलो, हे पैसे घे आणि मला एक चांगलं इंजिन घेऊन दे.
पहा, म्हणजे सर्वसामान्य माणसाला सुद्धा कसा विश्वास होता. या देशामध्ये राज्यकर्ते होऊन गेले ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण ज्यांना मानतो आपण, महा ज्याला महापुरुष म्हणतो आपण, ते भगवान श्रीकृष्ण की सुदाम्याला सहज भेट व्हायची आणि सुदाम्याला कडकडून भेटणारा राज्यकर्ता. त्यानंतर महाराज विक्रमादित्य, परमार पवार वंशातील महाराज विक्रमादित्य की जे प्रजेची रात्रंदिवस काळजी घ्यायचे, महाराजा भोज आणि अशा प्रकारचे महान राज्यकर्ते आपल्या देशात होऊन गेले, ते लोकप्रिय झाले. याचं कारण असं आहे की मग दादांनी त्या शेतकऱ्याला इंजिन घेऊन दिलं, त्याची सांगलीला नेण्याची व्यवस्था केली. स्वतः त्या शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी त्या दिवशी मुक्काम करायला लावला आपल्या घरी. आणि त्यावेळेला असं सांगितलं जातं की जेव्हा दादांच्या अवतीभोवती पोलिसांचा पहारा होता, म्हणजे त्यांचे गार्ड होते, संरक्षक होते, ते त्याला जाऊ देईनात. थोड्याच वेळात दादांनी <clears throat> पाहिलं की वसंता समोर उभा आहे. तेव्हा दादांनी आपल्या त्या संरक्षकांना सांगितलं, बॉडीगार्डना सांगितलं की त्याला येऊ द्या. आणि आल्यानंतर तो शेतकरी दादांना कडकडून भेटला, दादाही त्याला कडकडून भेटले. आणि हे दृश्य पाहिल्यानंतर तिथं उभे असलेल्या गार्डला, तिथं उभे असलेल्या संरक्षकाला सुद्धा आश्चर्य वाटलं की दादा किती सर्वसामान्य माणसांची काळजी घेतात. तेव्हा अशा प्रकारचा हा नेता दुसऱ्या दिवशी इंजिन तर गावाला पाठवलंच, पण त्या शेतकऱ्याला आपल्याबरोबर घेऊन ते सांगलीला गेले. अशा प्रकारचा हा कार्यकर्ता, उत्तम कार्यकर्ता, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी आपलं खूप मोठं योगदान दिलं आणि आजचा जो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र आणि आमच्यासारखी जी पिढी घडली, कारण त्यावेळेला बाळासाहेब देसाई, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण साहेब या मंडळीने त्यावेळेला अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांसाठी योजना आणून त्यांची शिक्षणाची सोय केली. सर्वसामान्यापर्यंत शिक्षण पोहोचलं ते या मंडळीमुळं आणि त्यातून या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांची पिढी उभी राहिली. अशा या थोर नेत्याला वंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.